नमस्कार, मी निकिता पिंगळे आणि निकिता रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बघा, आता आपण पावसाळ्यातसुद्धा मटकीला व्यवस्थित असे मोड आणू शकतो. तर अशा प्रकारे तुम्ही करून बघा मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे, आणि किती छान मोड आलेले पहा. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, स्किप न करता. तर चला आपण आता बघूया मी कसं बांधून ठेवलं मटकीला.
एक छोटा पेलाभर मी इथे मटकी घेतलेली आहे. तर आता हे मटकीमध्ये ना पाणी ओतायचं आहे आणि रात्रभर भिजवून द्यायचे. तर सकाळी मग ते पाणी ओतून घ्यायचं. तर मी आता याच्यामध्ये एक ग्लासभर पाणी ओतते. ते मटकी ना अशीच भिजून द्यायची पाण्यामध्ये. याच्यावरती झाकण ठेवणार आहे मी. त्या मटकीमध्ये ना आता मी पाणी ओतलं आहे एक दीड ग्लास, आणि आता ही रात्रभर असंच ठेवायचं आहे. तर या मटकीच्या वरती पाणी आलं पाहिजे. आता याच्यावरती झाकण ठेवते. हे बघा, हे आपली रात्रभर मटकी अशी चांगली भिजलेली आहे. आता हे पाणी काढून घ्यायचं आणि चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आणि कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून घ्यायची.
एक कपड्यामध्ये असं घट्ट बांधून घ्यायचं. तर मी बघा आता हे बांधून घेते असं घट्ट,
हे बघा, असा कॉटनचा कपडा घ्यायचा. तर मी याची याचा चार घडी केलेली, अशी जाडसर कपडा करून घेतलेला मी.
व्यवस्थित असं ग घट्ट बांधून घेतलं नाही की त्याला मोड चांगले येतात.
तो कॉटनचा आहे, पूर्ण कॉटनचा कपडा. आणि याच्यावरती आता ती मटकी ठेवून द्यायची.
आता बघा याचे गाठ मारायची आहे आणि नंतर मग याला कुकरमध्ये ठेवायचं किंवा डब्यात ठेवायचं, टोपात ठेवायचं, कशात पण ठेवू शकता, पण व्यवस्थित झाकून ठेवलं ना तर खूप चांगले मोड येतात.
धुवून घेतल्यावरती असं चाळणीत ठेवायचे, पाणी निथळायला. पूर्णपणे पाणी निथळलेलं आहे. आणि ही मटकी याच्यामध्ये बांधून घ्यायची, खूप घट्ट बांधायची म्हणजे चांगले मोड येतात.
आणि मग आता हे कपड्यांनीच याला पहिलं असं व्यवस्थित गुंडाळून घ्यायचे, पूर्ण असं झाकून घ्यायचं व्यवस्थित. आणि मग ते तर मी कुकरमध्ये ठेवलं आहे, त्याच्यावरून झाकण ठेवायचं आणि एक दहा बारा तास व्यवस्थित ते व्यवस्थित राहून द्यायचं झाकूनच, म्हणजे मग त्याला मोड चांगले येतं. बघा आता तुम्ही पाहू शकता.
हे बघा, असं गाठ मारून घेतली
तर दुसऱ्या दिवशी मी सोडलेलं आहे कपडा तो बांधलेला तो, तो बघा किती व्यवस्थित त्याला मोड आलेले आहेत.
आणि असं पूर्ण याला झाकून घ्यायचं या कपड्यानेच.
तर तुम्ही अशा प्रकारे मटकीला मोड आणू शकता कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवून. तर पावसाळ्यातसुद्धा छान मोड येतात अशा प्रकारे. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.